चला वडापाव वडापाव दहा रुपये दहा रुपये होलसेल रेट.
शेटला टेस्ट करायला दे.
थोडा गरम आहे हा.
अरे माझे वडे काढायचे आहेत ना, ते कशाला खपवतो पीठ? ते झाल्यानंतर कर ना काय करायचं ते. हा रोहन मग सांगतो का आई मी नसल्यावरच तू सगळं काय काय करते. रोहन आपण वडे पण बनवूया. हे बघा हा वडा असा आहे,
गरम गरम आहे एकदम.
करून करून माझा गेली एवढी वर्ष, आता आला ट्रेनिंग देतो.
आई आई मग आज काय करायची रेसिपी?
हा रेसिपी काय करावं तेच समजत नाही मला. सगळ्या भाज्यांच्या रेसिपी दाखवून झालेल्या आहेत, काय करू तेच नाही समजत मला. आई तू पण आला?
काय चाललंय मीटिंग? हो.
अरे
चर्चा चालू आहे, काय रेसिपी काय बनवायची आहे?
काय काय चर्चा?
अरे
रेसिपी
हा, श्रावण चालू आहे ना म्हणून.
काय तुझं डोकं चालते का?
श्रावण चालू आहे, मग काय करू, गरमागरम वडे बनवा आई मस्त.
वा वा वा.
अरे वा,
पाव आणतो मग वडापाव खाऊया.
हा आता ही रोहन, रंजिता, ओवी ते पण गेल्यात. कुठे गेल्यात रे?
अं, कुठे गेला?
सिंगापूर.
सिंगापूरला. नाव पण लक्षात येत नाही लवकर.
सिंगापूरला गेल्यात. आम्ही एवढेच आहेत. यात एक यात एक मंजू, हा प्रतीक गेलाय
सिंगापूर. तुम्ही सिंगापूरला आल्यावर मग खा एकदा परत बनवू मग, आहे की नाही आई?
दादा बोलतात
कामावर. हा
हा आम्ही असतो तेव्हा बनवत नाही.
आम्ही फिरायला गेलो बनवत नाही, आई चांगलं, आम्ही नसल्यावर आई चांगलं चांगलं
तुम्ही नसता
बनव.
बनवते.
तेव्हा वेळ भेटणार ना आम्हाला, आहे की नाही?
पण त्याला कसं आहे, घरातलं केलेलं असं वडा वेळा जास्त नाही आवडत.
असा
तो कधीतरी बाहेरचा खाल्ला तर त्याने, नाहीतर तर म्हटलं सर आज काय करावं, रोजच्या भाज्या वगैरे दाखवून झालेल्या आहेत सगळ्या. तर म्हटलं वडापाव करतेच आहे.
वडा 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 खाऊया.
आता नवरेशची इच्छा आहे, सुनीलची पण इच्छा आहे. सुनील पण त्या दिवशी मला बोलला आई वडे करूया, राहून गेली होती.
नाही राहून गेला होता ना आपल्या रेसिपी मध्ये, पहिले कराय करायला बोलले होते तुम्ही, पण राहून गेला होता.
हा तर म्हटलं वडे करूया,
करूया.
तू खाशील ना वडा?
पण त्याला आता तुला पाव आणावा लागेल.
पाव आणेल ना.
हा पाव आणावा लागेल. सामान बाकी सगळं घरात आहे. मला का तू सगळे हॉटेलच्या वड्यासारखं बनवून दे, तसा एकदम जमेल का नाही जमेल हा माहित नाही मला, पण मी बनवेन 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 हो.
अरे हॉटेलच्या घरच्या घरच्या असतं, तसं पण असेल तर घरच्या घरच्या असतं. प्रथा तू पण खाणार का वडापाव? तू तू पण खाणार?
हा
हा हा हा किती खाणार?
बाप किती खाणार?
वन वन.
बाबू किती खाणार तू? One one.
हा
<laughs>
बाबू दात घास पटकन, दात घास
दात घास बघ कशी
हा बापरे.
पटकन घास. हा
हा असा असा कोलगेट घेऊन घासतो.
कोलगेट घेऊन दात घास. वा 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 काय दात घासते पोरगी.
हा
वाव. सोना तुझे कान कुठे आहेत ग? कान हे काय?
निन्नी.
आणि नाक कुठे आहे राजाचं? माझे नाक हे काय?
बाबू तोंड तोंड दाखव.
ते कान आहेत.
<laughs>
प्रथा तोंड कसं करते,
वा वा वा.
अरे बापरे, कोणी शिकवलं आता?
कशी करते तोंड,
<laughs>
कशी तोंड करते?
तर मग आता तुमची इच्छाच आहे वडापाव खायची, तर मी वडापावचं सगळं साहित्य काढते आणि मग तुम्हाला बोलवते.
हा इथे येते बोला.
मा चला रेसिपी पण दाखवूया आपण.
हा हा रेसिपी दाखवूया. हा बाबू तुला पण,
ही मला पण घ्या असं.
तुला पण तू पण बनव वडापाव.
हा तू पण तू पण तू पण चला तू पण.
बरोबर.
तर आता मी काय करते, ह्या पोरांची इच्छा आहे तर सामान आण, म्हणजे आहे सगळं घरात, सगळं काढते आणि मग तुम्हाला दाखवते. चला वड्याची पार्टी करूया. तू फक्त पाव पाव घेऊन ये.
चालेल, तोपर्यंत मी पाव घेऊन येतो.
चला पहिलं मी हे पीठ घेतले, हे चण्याचं पीठ आहे, दोन वाटी फुल भरून घेतलेलं आहे.
चलो.
तर आता हे पीठ बाजूला जाऊ दे. आता ह्याचं आपल्याला फोडणी करायसाठी कढीपत्ता आहे, हे नाही हे नंतर घ्यायचं आहे. कढीपत्ता आहे, मिरची आहे, यात मी थोडी पोपटी मिरची घेतली आहे, जरा तिखटपणा यावा ना म्हणून. आणि आलं घेतलं आहे, लसूण घेतला आहे बऱ्यापैकी, कोथिंबीर घेतला आहे आणि ही बटाटी आहेत, नऊ बटाटी आहेत, ती मी उकडून घेतलेली आहेत. आता ती आपल्याला सोलायची आहेत. तर आता पहिल्यांदा आपण सोलून घेऊया बटाटी.
टान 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 पाव आला, घेऊन आलो पाव आणलाय, ठेवतो इकडे.
अरे तू पण आला, वा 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 वा.
फास्ट काम आहे.
मग
तेच नाही, इथे मी सामान काढत नाही तोपर्यंत नवलेश,
मग किती इकडे नाक्यावर
म्हणजे सगळ्यात जास्त नवलेशलाच खायची इच्छा झाल्या.
बघा.
हा.
प्रथा तू पण खाणार ना? खाणार ना? ये प्रथा पण खाणार.
एकदा ते समोसे शिकले पाहिजेत, समोसे
बघ काय समोसा?
हा शिकायला पाहिजे असं.
हा समोसा पण करूया. येते का तुम्हाला?
नाही समोसा नाही रे, वडा मी पहिला पण करायची ना. ए रोहन प्रतीकचे बाबा होते ना तेव्हा ताडीचा पट्टा होता आमच्या पडघ्याला, तर तिकडे मी वडे करून द्यायची.
हो.
रोहनचे बाबा बसायचे तिकडे पट्ट्यात न मी वडापाव वडे करून द्यायची, चांगले खपायचे बऱ्यापैकी.
वडे काय? हो का?
गावात कोण नसणार पण ना करणार.
हा गावात वडे पण नव्हते ना, घरी करून द्यायची मी.
चाकण्याला घेऊन जायचं.
हा पट्ट्यात बसलेले असायचे ते.
काय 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 बटाटे खाणार तू?
आता एवढे वर्षात जास्त केले पण नाही, एकदा मी दाखवले होते तरी.
तुला बटाटे दे थोडं.
बघा हे नऊ बटाटे घेतल्यात मी. आता कुस्करून घेऊ आपण, म्हणजे बारीक करून घेऊया. बघा असे
नऊ बटाट्याचे वडे किती होणार?
होतील ना, पंधरा वीस होतील.
पंधरा वीस.
आपण मोठे मोठे नाही करायचे, हा जास्त मोठे नाही करायचे.
छोटे छोटे करायचे. उरला तर तिकडे ठेला लावू का मग?
काय काय काय
नाक्यावर बसू का घेऊन उरला तर?
तरी चालेल. आजच्या आवडले तुम्हाला ना तर आपण चल बिझनेस करूया वड्याचा पाच टाईम.
पार्ट टाइम का?
आता हे बघ, एवढा जरी घेतला ना आपण एवढा,
बस झालं. त्याच्यात बेसन पण लागेल ना?
हम्म बेसन येईल त्याच्या, असं एवढा आला ना तरी पण भरपूर मोठा होईल. पंधरा वीस पंचवीस जास्त.
पंधरा वीस आरामात होईल.
अशा प्रकारे आपली बटाटी पण झालेली आहेत करून ना. आता आपल्याला हे कुटायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर थोडी ठेवायला लागेल वर टाकायला. आता ह्या मिरच्या मिरच्या जरा जास्त होतील. ह्या पोपटी का घेतल्यात? हां पोपटी नाही, हिरव्या हिरव्या, जरा तिखटपणा यावा म्हणून. आणि हा कढीपत्ता आपल्याला वर फोडणीला टाकायचा आहे, एवढंच वाटायचं आहे. थोडंसं टाकते हवं तर, तो थोडा आपल्याला फोडणीला टाकायला लागेल, बस एवढंच वाटायचं आहे. कल्याणी ये बारीक करून दे, पाणी नको घेऊ, असंच नुसतं फिरवून दे.
ठीक आहे.
झालं ना?
हो झालं. बघा कसं झालं.
बघू. हां हे बघा, हे बघा पाणी न टाकता असं झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. खायचा सोडा सांगायला विसरली, अगदी चिमूटभर ते पिठात टाकायचं आहे आपल्याला तो, आणि फोडणीला हिंग टाकायचं आहे. तो आता टाकतेस तर तुम्ही बघा. पण कढई तापले, आता आपण तेल टाकून घेऊया त्याच्यात फोडणीपुरतं. तेल तापलेलं आहे, आपल्याला राई टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, थोडासा हिंग टाकूया, थोडासा कढीपत्ता टाकू, आणि हे आपण केलंय ते मिरच्या टाकलेलं ते पण टाकूया.
याच्यात थोडंसं आपल्याला मीठ पण टाकावं लागेल. ते बऱ्यापैकी शिजवून घ्यायचं जरा. चला झालेलं आहे आता हे. आपण गॅस बंद करून घेऊ. हे चण्याचं पीठ आहे, दोन वाट्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला वाटी दाखवली मगाशी. त्याच्यात थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे, चिमूटभर खायचा सोडा टाकला मी, थोडीशी हळद. आता आपल्याला ते फक्त कालवायचं आहे, एवढंच टाकायचं आहे याच्यात. गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत ना, व्यवस्थित कालवायचं, व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि ते गठळ्या काढून टाकायच्या सगळ्या. जास्त जाड नाही करायचं, जास्त पातळ नाही करायचं. मंडळी जरा गडबड झाली माझी, ह्याच्यात हळद टाकायला विसरली मी. आता हळद टाकते, पण तुम्ही नका तसं करू. हे बघा हळद टाकली मी. तर मंडळी आता फोडणी झालेली आहे, ते त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला. हे बघा असं मीठ टाकायचं आहे थोडंसं. हळद नाही टाकली तरी चालेल ना, त्याच्यात पण टाकली मी हळद. आणि ही कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्याला सगळं कालवून घ्यायचं व्यवस्थित. तर आपली ही बघा फोडणी घालून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आपण. आता आपल्याला वडे करायचे आहेत. तर मंडळी आपण मस्त मोठे मोठे वडे करू, एक वडा खाला तरी काम होऊन जाईल असा वडा करूया. हे बघा, हे बघा असा वडा करूया आपण. घरीच खायचे ते कशाला छोटे छोटे करायचे, जाऊ दे मोठे मोठेच करूया. वड्याचे गोळे करून झाल्यात म्हणजे बटाट्याचे. आता आपल्याला वडे काढायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. आणि प्रथा माझी झोपली आहे, तिला कल्याणी झोपवते. मंजूताई पण आहे, सगळी आहेत. करून करून माझा गेली एवढी वर्ष, आता आला आणि मला हे देतो,
इंस्ट्रक्शन देत आहे का?
आई असं दोन तुकडे करायचे
ट्रेनिंग देतो. हा
उलटा वडा, उलटा वडा.
हा
आणि याला अं, हे लावायचं आणि असं तळायचं
कटलेस कटलेस
हे बाबू.
कटलेस टाईप.
अरे अरे. तूच नव्हते रे काना माझ्या मना.
याला पण लावून एक वडा लावा याला. चटणी करायची आहे ना?
हा हा मिरच्या तळायच्या आहेत, मिरच्या. आमचा शेफ लागलाय काय करायला एवढं. आणि मग बारके बारके येते ते प्रती.
असे वडे करायचे.
हो का मंडळी, आपला वडा पण झालेला आहे.
कोणा लाल चटणी वडा खायची का?
तू काढतो आता? हा काढ आता. शेप शेप बदलतो, प्रतीक काढतोय, बघूया.
हा तुरा असून तुरा
जाड पातळ करायला पाहिजे. हे काय हे काय?
हे लाल चटणीसाठी तुला
अरे बापरे,
अच्छा मसाला टाकायचा आणि आला लसूण टाकून द्यायचा बस, लसूण टाकायचा बस.
अरे माझे वडे काढायचे आहेत ना, ते कशाला खपवतो पीठ? ते झाल्यानंतर कर ना काय करायचं ते.
पण घ्या सीट
बघ ना, चल ते नंतर नंतर चटणी
ठीक आहे, माझं चटणी का ठीक आहे आई, काढ साईडला ते काढ, मी वडा खातो.
हे नंतर काढायचं ना, ह्याला काय गरज होती आताच काढायची, मग शेवटला काढायचं.
लास्टला सेफ्टी उरलेला.
मिक्सरला ग्राइंड करायचं.
शेप आज आज शेप भरपूर आले.
आता गॅस जरा वेळ कमी कर, नाही तुला बघ ना सगळ्यांना वडा खायचा आहे ना.
सेफ भरपूर आहे.
मग
पहिले आई कटलेस काढतोय, कटलेस म्हणजे ब्रेड पकोडा.
वडे मग असेच कर ना कल्याणी, दे अजून दोन चार पाव, छान वाटतात ते पण.
हा, आम्ही याच्या शाळेमध्ये होतो ना, तर आमच्या बाहेर विकायला यायचे.
हा, तुझ्या शाळेत कितीला मिळायचं रे? दोन रुपये ना?
आमचं पण साडे दोन.
दोन रुपये नंतर अडीच झाला, नाही मोठा झाला.
हम्म, दोन रुपये. पण तो एवढूसा हो होता मोठा. हे बघ किती छान निघतात बघ. प्रत्येक तुझं डोकं बरं आहे पण.
आई, हे मी सांगितलं का?
हो का? नाही रे, तुझं मग मग तुझं डोकं, प्रतीकचं नाही. प्रतीक नुसता आयत्या पिठावर रागोट्या मारायला आलाय. ऐक ना, सकाळी नवलेशची इच्छा झाली वडे खायची.
हो हो का?
हो आला तिकडनं, मला सांगतो आई वडे केले तर आपण, म्हटलं करूया, पाव आण जा. त्यांनी लगेच गेला ना पाव घेऊन आला. तेच करपवलेलं त्याला कुठली पण गोष्ट करपवलेलीच आवडते.
टेस्ट करपवले त्याने.
अगं तर कडक मसाला खायला
एकदम नको ना पीठ लावू, किती पीठ लावतो ते, सगळं माझं पीठ संपवून टाकेल तू तर काय.
नाही ना, संपत नाही.
वडापाव बरोबर खायला चटणी, हिरवी चटणी.
सुनीलची इच्छा.
सुनीलची इच्छा. तशी खात नाही तो.
ते बा हे लागेल ना त्याला कपडा.
हा, तसा तो खात नाही हिरवं काय, पण चटणी खाणार आहे.
हं. नाही खाली बाजूलाच बसून राहा, खातो का बघ जरा. हो गरम आहे, खाऊन बघ बरं, खाऊन बघ, तेच सांग बरं कशी सगळ्यांना.
काय खुशबू आहे. वा,
हे बघा हा वडा असा आहे,
गरम गरम आहे एकदम.
नंतर खाऊच आपण. तिखट तिखट आहे ना नक्की, पण बरोबर.
एक नंबर. जास्त तिखट नाही आहे, मस्त आहे. हा
शाबास शाबास.
लाल चटणी बनवायची का?
हा, गरम गरम. हा बनव ना.
लाल चटणी
सुनील दर बरं खाऊन बघ वडा, वडा खाऊन बघ, गरम आहे गरम. मंजू इथे चाखून बघ ये, नंतर आपण एकत्र बसून जेवायला
टेस्ट कर कशी झाली.
हम्म, चटणी मस्त आहे.
आहे का? तुम्ही सांगतील मंजू कुठे गेली, मंजू दिसत नाही. बघा मंजू, खाऊन बघ मंजू वडा. आता आम्ही किचन मध्ये येतो, ते दुसरं काय करते, चटणी
चटणी पण भाजी पण चटणी पण.
चटणी पाहिजे, चटणी घ्या.
पण आहे बघ. आधी फक्त सांग बस कसा झालाय तो.
हा हा,
शाबास केली मला, नक्की झाला असेल तर.
छान, एकदम छान.
खरंच मीठ बीट परफेक्ट.
एकदम भारी.
<laughs> तुम्ही पण करून बघा सगळ्यांनी, सगळ्यांना पोरांना आवडले.
शेटला पण कोणी बोलत बघाय भाई, मेहनत करता घामा घामा निघालाय बघा
आया आमच्या शेठला बघा, धावत धावत आला तिकडनं, माझ्या हातातून घेतली, झारा घेतला आणि सगळं घेतलं.
सगळ्या.
तू बस बाजूला, मी करतो. कर बाबा. त्यांनी पण एक एवढे दिवस चाललेलं त्याचं पण, आई वडे कधी करायचे, वडे कधी करायचे.
झालं ना खा.
आता सांगतो आई मी आळूवडीची पानं आणून देईन. म्हणतं आणून दे का आपण करूया, आळूवडी पण करूया. उलटे अरे हे ना तिखट नाही जास्त लागणार, पाव बरोबर केल्याचं उलट नाही ना.
आता हे तिखट नाही
हे आपले साधे वडे आहेत ने, उलट्या वडापाव सांगतात तो पाव टाकून केलेला तो पण आहे. तुम्ही पण असेच करा. शेटला टेस्ट करायला दे.
थोडा गरम आहे हा.
बघ तो बरोबर सांगेल मीठ कमी पडलाय का मीठ पीठ कमी पडलाय ते.
बरोबर आहे,
हा बरोबर, परफेक्ट, शाबास.
परफेक्ट.
मग बसायचं घेऊन.
<laughs>
हा घेऊन बसायचं का उलटाला?
हा काय असा
हा
मी ना नवलेशने ठरवलंय नवीन नवीन प्रकार करतो काहीतरी. आज ओवी पाहिजे होती आमची, ओवीला फार वडा आवडतो, परत बनवूया. हा रोहन मग सांगतो का आई मी नसल्यावर तू सगळं काय काय करते. रोहन आपण वडे पण बनवूया. अशी कट मारायची म्हणजे काय आहे, मीठ पण मस्त लागते आणि आतून शिजतात पण मस्त. मग तू जरा लांब राहा, कारण का फडफड फडफड होतील रे बाबा. झाल्या मिरच्या छान.
त्यात एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. मस्त आपण चटणी करू आपण आता एकदम भारी. बस अभी लास्ट का लॉट निकालतो भैया.
हे काढू का?
काढ, गॅस बंद टाक.
ही चटणीची रेसिपी बघा.
वा मस्त आहे.
हा चुरावाला, हे बघा चुरावाला पण चटणी केली, सगळंच झालं आता सगळ्या नवलेशला जाम.
चुरावला ना सगळं चटणी आहे, लाल चुरा सगळं. यो यो मिरच्या बघा,
हा
यो यो यो.
या हनी आणि शिका.
छान झालंय रे, हॉटेल सारखीच झालाय.
हे जेवायला पण छान वाटेल.
मोटर चालू करायचं, सपरी
हो ना. हा
तेच सांगते ना मी.
सपरी चालू करायचं संध्याकाळी.
चला. हो हो हो. ह्याला काय सांगतात? उलटा वडापाव
उलटा वडापाव आपल्याकडे कटलेस म्हणतात, बाकी ठिकाणी उलटा वडापाव म्हणतात.
कटलेस. तर मंडळी आज आम्ही दुपारी जेवणच नाही केलं. हे कटलेस वडापाव हेच खाणार आहेत आणि सगळीच सांगतात आज जेवण असं चालेल, याच्यात आपण पोट भरूया. तर हे बघा, ह्याला काय सांगतात, उलटा वडापाव. प्रयत्न केलाय करण्याचा प्रतीकने. हे वडे पोरांनी खाल्ले, त्यांना आवडले, मला बरं वाटलं. ही लाल चटणी, ही मिरचीची चटणी, ह्या मिरच्या तळल्यात, थोडासा कांदा पण कापलाय आणि पाव. आता हे आम्ही सकाळ दुपारचं जेवण म्हणून घेणार आहेत. तर चला आपण सगळे जेवायला. आणि कसे झाले ते पण मला सांगा. हा
चला वडापाव वडापाव दहा रुपये, दहा रुपये होलसेल रेट.
ए हा पण दहा रुपयाला एवढा मोठा.
ना बारा
मार्केट बारा रुपये आहे.
दहा रुपये दहा रुपये.
रुपये, आम्ही दहा रुपयाला विकू ना. आता गाडी लावणार आम्ही, मग तुम्ही या सगळ्यांनी खायला.
हा संध्याकाळी.
बापरे, डबा पा पा- पा वडा पा झाला मोठा.
चला चला, आपण पण खाऊया आमची चटणी.
हा हा, चला घ्या ताटात
कसं झालं सांगा.
वा, मस्त आहे.
सगळ्यांनी. प्रतीक बघ कसं झालंय तो.
एवढ्या व्हरायटीज तर आपल्याला दुकानात नाही मिळत.
तेच तर.
काय
वड्याबरोबर नाही मिळत एवढ्या, एकच चटणी मिळते.
नाही मिळत ना, एकच चटणी किंवा मिरची.
तेच तर.
हा, चटणी खा नाही तर मिरची
आणि आपली चटणी पण टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना?
थांबा, आता तुम्ही सगळ्यांनी टेस्ट केली होती, मी करून बघते तिखट
टाकू आपण. हा,
काही चटणी नाही गाडी.
लागते का कसं ते.
ती लालवाली चटणी घेऊन बघा ना.
माझंच कौतुक नाही मी करत, पण खरंच मस्त झाले, छान झाले, एकदम भारी.
प्रथा, तू काय खाणार?
वडापाव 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 बाबू.
बाबू, तू बसशील का वडापाव विकायला? तू गल्ल्यावर बस.
बाबूला गल्ल्यावर
बाबा वडे तळतो, आई बनवून, आजी बनवून देईल.
आम्ही विकू.
<laughs> आजी बनवून दे मसाले.
हम्म.
सुन, कसं आलाय?
मस्त झाला उलटा वडा पण मस्त झालाय, सीधा वडा पण मस्त झाला.
उलटा कुठे आहे? तू तो सीधाच आहे.
तू चटणी सांग, चटणी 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 चालली आहे सकाळपासून त्याचं.
चटणी कसं आहे?
चटणी पण दोन्ही पण छान झाली,
छान आहे,
तुझी हिरवी
लाल आणि हिरवी.
चल.
भारी. हा
हिरवी जास्त खा तू.
म्हणून तर मी सांगते ना, पोरांनी खाल्लं का माझं मन भरते. हे प- मस्त, ते मस्त, ते आई पाहिजे, ते पाहिजे, आवडीने खात.
म्हणजे ताई कसं आहे?
मस्त,
मस्त आहे, भारी.
भारी, लय भारी.
चटणी कोणी बनवलं? तुम्ही ना?
लई भारी.
लय भारी. सेट
बरोबर.
मस्त आहे.
आ, एक रेसिपीला सगळ्यांचे हात लागले.
खरंच.
आई बनवायला गेला पण सेट पण गेला मागे मागे. हा, मी पण बनवतो.
तेच ना, मी एकटीने बनवायचं ठरवलं तर शेट्टीच बनवलं. एकच साचा मी टाकला, त्याच्यानंतर त्यांनीच केलं सगळं. म्हटलं चल करतोय, हा करतोय करू दे त्याला, पण आवड नाही तरी आवडच आहे त्याला करायची, केलं पण छान झालं.
सगळ्यांनी मिळून बनवलं तर टेस्ट चांगलं आहे.
तर मंडळी आमचे हे वडे, कटलेस, पाव, अजून काय मिरची तळलेली, लाल मिरची, हिरवी मिरची, हे सगळं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.
हिरवी चटणी.
आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा तुम्ही. आणि या सगळ्यांनी मंडळी खायला. बाय.